मित्रांनो, माईक छान म्हणतो, आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला वाटत असेल की रघु जरा जास्त बोलतोय, तुम्ही व्हिडिओच्या दूर जाऊ शकता, व्हिडिओपासून लांब जाऊ शकता. तुम्हाला जरा जे व्हिडिओ पाहायचा ते व्हिडिओ पहा. जे कट्टर मराठे आहेत, रक्ताचे मराठे आहेत, हाडाचे मराठे आहेत, त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून पहा. मित्रांनो, आता आपल्या मराठ्यावर मोठं कारस्थान करण्यात आले, कारण की आता सगळे कुत्रे हे एकीकडे झाले आहेत आणि आपले manoj jarnge पाटील एकीकडे झाले आहेत. तर मित्रांनो, हे हलकट काय म्हणतंय की manoj jarnge हे देशी पितो, हा मराठ्यांचा नेता असू शकत नाही, कमी शिकलेला आहे, अनपढ आहे. पण आमचा नेता अनपढ आहे, कमी शिकलेला आहे, पण तुझ्यासारख्या लोकांच्या शेतामधून भाजीपाला चोरून पोतं आथरून तरी करणारा नाही. तुझ्यासारखा महाराष्ट्र सदन घोटाळा करणारा आमचा नेता नाही. तुझ्यासारखा कुंभमेळ्यामध्ये हजारो कोटीचा घोटाळा करून कॉन्ट्रॅक्ट आपल्याच सोयऱ्या धायऱ्याला देणारा आमचा नेता नाहीये. तुझ्यासारखा भाडखाऊ आमचा नेता नाहीये, ज्यांनी करीम तेलगीसारखा मोठा घोटाळा केला. तुला फक्त जेलमध्येच पाठवायला पाहिजे, तिथली तुला पिठलं भाकर मानली नाही म्हणून आता तू बोलायला. तू कोणाच्या जीवावर बोलला? तू ज्या पक्षाच्या जीवावर निवडून आला त्या पक्षानं तुझ्यावर आळा घाला पाहिजे. तू कोणत्या हेतून मराठ्यावर बोलायचं? तुला खरंच ओबीसीचा जर नेता व्हायचंय तर तू पक्षाचा राजीनामा दे आणि रस्त्यावर उतर आणि हो ओबीसी मध्ये सामील आणि कर ओबीसीचा तू हे नेतृत्व. तुला पक्षाचं घेणे देणं नाही. अरे तू कितीतरी पक्ष वलांडलेला तू कुत्रा, तू बोलणार आमच्या मराठ्यावर. आणि आता बघतो आपण वडेट्टीवार घेतोय नागपूरमध्ये सभा, याच्या सभेवर कोण असणार आहे, याच्या सभेला कोणते नेते असणार आहेत, हे आवर्जून आपल्याला बघावं लागणार आहे. हे आतापर्यंत भाडखाऊ लोक मराठ्याच्या जीवावर निवडून आले. या पंकजाताई आतापर्यंत कधीही मराठ्याच्या विरोधात बोलल्या नाही, किंवा जेव्हा या यांचा बंधू आणि कोण तो वाल्मिक कराड, धनंजय मुंडे यांचे संबंध निघाले तेव्हा यांचं तोंड चुप होतं. आता मात्र बेसुक्तपणे मराठा समाजावर बोलत आहेत, तेव्हा यांची जीभ का घशात गेलती का? यांच्याच भावानं काढलं होतं ना यांचा चिक्की घोटाळा. आणि यांचा भाऊ तो बी काय धुतलेला तांदूळ नाही, हजारो कोटींचा घोटाळा केलेला. कोणता वीक पीक विमा कंपन्याचा कृषी मंत्री होते तो हपापाचा माल गप्पा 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 हाणला आणि आता शुद्धपणेच जसं शुद्ध प्रतीक तिचं म्हणून आता मोठमोठ्याला गप्पा ठोकत आहेत. अरे हलकटो, तुम्ही सर्वजण एकत्र झालेत, आम्हाला कळून चुकले. काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, भाजप असो, या सर्वांचा प्लॅन आखलेला आहे. आणि यामध्ये फक्त कोण पडलेलं आहे एकटं? manoj jarnge पाटील आणि हे सर्व एक बाजूला हलकट लोक. आणि हे मराठा खासदार आमदार, तुमच्यामध्ये जरशी जरी मराठ्यांचं रक्त जर असेल ना, तर आता तुम्ही बोलायला शिका. तुम्ही पक्षाचे बुट चाटू नका. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही फक्त पाठिंबा दिला, पाठिंबा द्यायची गरज नाही, आता तुम्हाला समोर यायची गरज आहे. हे हलकट लोक पक्षात असून हे ओबीसीचा ओबीसीचा नेतृत्व करायला तयार आहेत. तुमची का जीभ झडली का रे? तुमची का जीभ झडली का? तुम्हाला न बोलायला काय होते मग तुमच्यामध्ये आणि ते रस्त्यामध्ये यांच्यामध्ये काय फरक आहे? मराठा आमदार खासदार जे आता मराठ्याच्या बाजूने बोलत नाहीत, तुम्हालाही मी हिजडा म्हणू शकत नाही, कारण की हिजड्यांचा अपमान होईल तुम्हाला मी हिजडा म्हणू तर. त्यांच्यात मध्ये थोडंफार तरी पुरुषत्व असेल, पण तुम्ही एवढे नामर्द निघालेले आहेत की हे हलकट लोक एकत्र येतात आणि एकही मराठा समाजाचा आमदार आणि खासदार शब्द काढत नाही. मित्रांनो, मराठा आता सर्वात जास्त एक प्लॅनिंग आखली जात आहे की आपल्या मराठ्यांच्या विरोधामध्ये.
यांनी फक्त मराठ्यांच्या हातामध्ये एक जी आर येऊ देण्यासाठी हे इतके दिवस शांत बसले होते. आता यांच्या मागण्या काय आहेत की मराठ्यांच्या अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्या त्या रद्द करा, हैदराबाद गॅजेट रद्द करा. का करा? अरे तुमच्यामध्ये एवढंच ओबीसीचं जर नेतृत्व करायचंय तर रस्त्यावर या. ओबीसीच्या लेकरांना कसं शिक्षण भेटन, ओबीसीच्या लेकरांसाठी तुम्ही शिबिर घ्या, त्यांचे मनोबल वाढवा, त्यांचा विकास कसा होईल यासाठी कामं करा. तुमचे जे मोर्चे आता निघणार आहेत, नाही नाही तुमचे जे मोर्चे मोर्चे नाहीत किंवा तुमचे जे आता ही टोळ्या ज्या निघणार आहेत या टोळ्या फक्त मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरुद्ध निघणार आहेत. तुमच्यामध्ये एवढी धमक असती तर तुम्ही अगोदर बोलले असते. तुम्हाला फक्त मनोज जरांगे पाटील यांना टार्गेट करायचंय. तुम्हाला आतापर्यंत तुम्ही फक्त एकच विचार करत होते की मनोज जरांगे पाटील यांच्या बोलता धनी कोण आहे, तो आता समोर येईन मग समोर येईन, तुम्ही यामुळे शांत बसले होते. पण तुम्हाला कुठंच काही लागलं नाही, तुमच्या गळाला माशीच लागली नाही की तुम्हाला कळालं गड्या आता यांच्या मागे बोलता धनी कोणीच नाही. तुम्ही इतके दिवस शरद पवारवर ढकललं, नंतर उद्धव ठाकरेवर ढकललं, पण यांचा बोलता धनी कोण आहे हे तुम्हाला समजलंच नाही. तुमचेच भाडकाऊ म्हणतात की मनोज जरांगे पाटील दवाखान्यामध्ये त्यांचा रोजचा वीस हजार रुपये खर्च येतो, तर तो खर्च कोण पुरवतो? तू जाय ना भाऊ, तू जाय तिथे वॉचमॅन म्हणून राह, पाय रोजचा किती खर्च येतं. आणि आता मित्रांनो यांचा जो ओबीसी चा एल्गार मोर्चा जो निघाला आता मुंबईला, आता आपल्याला बघायचंय की यांना कोर्ट जे हायकोर्ट आहे हे पाच हजार लोकांची क्षमता असाव असा निर्णय देते का, की यांच्यासाठी खाऊगल्ल्या बंद होतात की खाऊगल्ल्या चालू राहतात, यांच्यासाठी पाण्याची सोय होती का? मराठा समाजाचे जसे हाल हाल केले, मराठा समाजाला पाणी सुद्धा दिले नाही, हे असे हाल यांचे होतात, हे आपण बघणार आहेत. यांच्यासाठी कोण हायकोर्टामध्ये गेलं, त्यांचा मोर्चा होऊ देऊ नका, या सर्व आपल्याला गोष्टी पाहायच्या आहेत. आणि जर यांच्या मोर्चाची परवानगी यांनी कुठून घेतली आणि यांना परवानगी कुणी दिली हेही आपल्याला पाहायचंय. मित्रांनो हे सध्या तुम्हाला चर्चेमध्ये येत नसन, मोठमोठ्या बातम्यांमध्ये तुम्ही बघत नसतान की आता हे एल्गार मोर्चा जे निघाला एकत्र मिळून ते मराठ्यांच्या विरोधामध्ये काहीतरी मोठी प्लॅनिंग आहे. होय मित्रांनो, ही मराठ्यांच्या विरोधामध्ये मोठी प्लॅनिंग आहे, ती आपल्या लक्षात येणं. पण मनोज जरांगे पाटील यांच्यापेक्षा एक पाऊल पुढे आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी यांच्या प्रश्नाला सडेतोड उत्तर देण्याची आखणी केलेली आहे. मराठ्यांच्या मुलांनो फक्त तुम्ही सावध व्हायचंय, कारण यांची आता एक प्लॅनिंग आहे. हे आता सर्व मिळून स्वतः म्हणजे खुर्चीवर बसलेले हे, खुर्चीला बाजूला असलेले हे, यांना फक्त काय करायचंय, जे हे मराठा समाजाला भेटणारं आरक्षण आहे हे आरक्षण कसं रद्द होईल, हैदराबाद गॅजेट कसं रद्द करता येईल, मराठ्यांच्या अठ्ठावन्न लाख नोंदी कशा रद्द करता येईल, ही प्लॅनिंग आखलेली आहे. मित्रांनो त्यांना फक्त काय करायचंय, मराठा समाजाला आरक्षण मिळू द्यायचं नाही. पण मराठा समाज आम्ही येडा आतापर्यंत इतक्या भाडखाऊचेला आपण निवडून दिलं. आता मित्रांनो या आता मराठ्यांच्या विरोधामध्ये जे जे उभे आहेत त्यांना मित्रांनो पाडायचं. आतापर्यंत आपण आपले मनोज जरांगे पाटील किंवा आपला एखादा मराठा नेता कधीच म्हणला नाही की ओबीसी समाजाच्या नेत्याला पाडा, किंवा आपण जातीभेद कधीच पाळला नाही. आपल्या रक्तातच आहे, आपण अठरा पगड जातीला घेऊन चालणारे, कारण की शिवछत्रपतींचं रक्त आपल्या अंगामध्ये कळते, कोणी आयर्या गैर्याचं नाही, कोण्या त्या अशा भाडक लोकांची भाडखाऊन मोठे झालेल्या लोकांचं नाही. आपण एक कट्टर शहाण्णव कोळी मराठे आहेत. तर मित्रांनो आपल्याला फक्त एकच गोष्ट लक्षात घ्यायची, इथून पुढे यांनी जी प्लॅनिंग केलेली, यांनी म्हणजे सत्तेत असणारे हे सत्तेच्या बाहेरचे स्वतः मिळून एक असं वातावरण तयार करायचं की सरकारवर दबाव आला आणि दबावाखातर आम्हाला मराठ्यांचं आरक्षण रद्द करावं लागलं किंवा हैदराबाद गॅजेट रद्द करावं लागलं, ही अशी सिच्युएशन यांना तयार करायची आहे. म्हणून म्हणतो मित्रांनो, यांची सिच्युएशन आपल्याला लक्षात घ्यायची आणि सडेतोड उत्तर आपल्याला द्यायचं आहे, ते बी कायद्याच्या चौकटीत राहून. तर मित्रांनो, आता उद्याच्याला काय होईल की आज दहा ऑक्टोबर आहे मित्रांनो, आज त्यांचा एल्गार मोर्चा निघालेला आहे. आपण याच्या दोन दिवसामध्ये बघूयात याचे काय प्रतिसाद उमटतात आणि कोणतं भाडखाऊचं काय बोलतं. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एखाद्या दर्जेदार व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा.